असं मारीन ह्यो, असं मारीन ह्यो, असं मारीन बघ.
म्हणा सुशांत.
अहो खरं बोला, इथं आता बाया नाचले ते विचारलंय.
हा, नाचल्या होत्या नाही, नाचल्या त्या.
कुठं आहे त्या?
आओ, आता तुला बघून इसकटून गेल्या त्या.
बरं असू दे.
करंट लागले आणि केस झाली तुझी.
नितीन वाघे.
आओ.
तो म्हणतो इथं बाया नाचायला त्या.
अरे बाबा, ही ह्यांच्यासारखा मी काय बायकोला भीतू काय?
बर.
हे लय बायको माझी तांब्यात.
पेल्यात काय होती का?
आपलं लय आपली बायको ताब्यात.
बरं असू दे, तुझी बायको तुझ्या ताब्यात.
तुला बघायचंय का?
ए नको, दाखवू नको.
तुला बघायचंय का?
बायकोला.
हा हा. अरे म्हणजे वजन किती आहे माझं बघायचं आहे का तुला?
म्हणला की. हा, असं म्हण की.
त्या भारत्याला बोलव, तुम्हाला दोघांना दाखवतो.
नेमकं काय करतोय?
त्या भारत्याला बोलव, माझं वजन दाखवतो.
भारत.
मी काय ह्या मामावणी भीतू काय बायकोला? हे
बायकोच तीन वेळा काढायला लागलाय रे.
अगे कारभारणे, आईला कुठे गेली रे शरडाच्या मेळ्यात? लगेच माग सरक, माग सरक.
सर माग. सर माग आता. काय हा?
सुशा, आपण सगळ्याला विचारलं लागा, इकडे विचारलं नाही की.
हा? का तिकडे काय विचार?
इथं मुरळी आहेत का नाही?
आता काय सांगावा?
आता दोन नातू समोर, पोरगा समोर, आता माझ्याकडे फिरलं काय मग? सुशांत, तुला बघायचं का माझं वजन?
हो. दाखव दाखव.
ए कारभारणे, तुझा बाप आहे.
बाहेर कोण आहे? ए फाकड्या, मी बी तुझी आई आहे.
आईला उलट मला ती गाई म्हणते की तुझी आई आहे.
तुझ्यासारखं.
आईला ती माझी आई आणि मी तिचा बाप, म्हणजे आमचं नातं काय झालं ग?
साडू भावाचं झालं.
आम्ही साडोबा होता वगैरे नालाय का?
मला काय कळतंय म्हणून नात्यातलं?
तिने मला ओळखलं नसेल रे.
नसेल काय?
हा, माझा वास आला नसेल तिला, नाहीतर मला मला
म्हणजे तुझी बायको तुला ओळखत नाही काय?
हो.
ओळखत नाही काय?
ओळखते ओळखते.
मग कसं काय ओळखत?
ए कारभारणे,
कोण आहे बाहेर?
आता का मी तुझा नवरा आहे. आता तू म्हण की.
मला म्हणणं होईना का मी तुझा नवरा आहे?
कशाला का बसतोय तू? मारायला लागलाय बघतोय तू. तुझी बायको.
आईला माझी मी बोलतो का तुला? तू तिचा नवरा आहे का मी आहे?
अरे तू पटकन म्हणत जा की.
नालाय का तिकडे लिंबूनी देऊन हाणीन.
वाकडा दात वाकडा असते आता त्याचं.
तिकडे माग सरक. ए कारभारणे, स्टूल तुला सोड ना का तू स्टूलला सोड नाही?
का हो कारभारी?
अगं तुझ्या आईची टाटा टांग मागापासून इथं बाहेर थांबलोय.
किती किती
घरामध्ये घरामध्ये कवट लावून काय करायला लागली?
मी घरामध्ये?
हा. हा, थांबा थांबा, त्या शंकर्याला बोलवा, नाही तरी गेला बघा तिकडे महाराजाच्या माग. त्याला लय सवय तशी.
त्यामुळं तर त्याला कोण सांग ना, ते त्याच्या ध्यानात येत नाही.
कारभारणे, अगं तास झालं मी रस्त्यावर थांबले, घरात बसून काय करायला लागली?
हा. मी आंघोळ आंघोळ.
हा. हा.
आईला संध्याकाळचं बायको आंघोळ कर.
थांबा थांबा थांबा.
पाच पाच
ही जी काय चूक नाही, ही जी आईला भागवत थिएटरात जन्म दिला असेल हिला.
ए,
अगं तुझ्या आईची वाकल धुतली बदबदीला अशी नाचून तुझी आई आंघोळ करते काय?
मी अशीच करते आंघोळ.
काय तुझ्या घरात शावर बसवला नव्हता का? अगं इकडे बाहेर थांबलो, नाणीत न्हायला बसली, चटकन बाहेर ये.
कारभारी.
हा, गार भरली म्हणली का कारभारी?
केरभरी.
का कचरा भरी?
दोन्ही.
कारभारी म्हणावं. अगं बायाच जातीनं नवऱ्याला कसं बोलावं?
काय तुझ्या बायको, तुझी बायको ताब्यात आहे, ताब्यात आहे.
आव जाव होय नव बर वाईट का शिळी बाबळीचा पालावर पाडल्यावनी हाय की रे घरी?
त्याला नवरा बी जोमाचा लागतो.
हा.
हा.
शाळा राखणारा.
शाळेला लागणार मग हिची जोमाचा नवरा झाला काय?
अरे म्हणजे प्रपंच होतो रे पैसा पाण्याचा.
असं आहे काय कारभारी? हे मी आईला माझंच बिघडायला लागलं इकडी. अगं बायाच्या जातीनं कसं बोलावं?
कसं?
आव जावं बोलावं नवऱ्याला जरा. का आजकालच्या पिढीत तू पण लागली मोडायला.
कारभारी, तुम्ही बाहेरच थांबा.
आओ. हे मी अजून इकडं गाणेगावच्या माळावरच आहे.
हळूच एक दरवाजा उघडा.
हा.
हळूच एक दरवाजा उघडा.
बर.
साड्या निऱ्या करून ठेवली वली होती तेवढी माझ्यापर्यंत घेऊन या.
हा असंच झालं पाहिजे रातभर.
अरे माझी बायको नाणीत नायाला बसली, निऱ्या करून लुगडं ठेवलंय वळणीवर.
हा हा.
हळूच एक दरवाजा उघडायचा आणि तुला आणून द्यायची साडी.
हो.
अगं तुझ्या ठिकाणी जर मायासारखी चॅप्टर बाई असली असती,
मग
मी करून घेतली असती. पडला की
हा हिला काही एक लगीन होईल आणि मी करून घेतली असती.
नगा असं परत परकरी द्यावं लागतंय ना बाबा. तू इथं बोल मला, तू इथं बोल, मला नको.
अगं या गाणे गावात न्हायला बसली असती आणि नवऱ्याला लुगडं तिकडे वैराग मध्ये काढायला लावलं असत. हा तू ग बस, ग बसत जा.
अगं तू भारी आहेस की, जा की तुझ्या संग. नाही नाही.
तू अशीच ग बसत जा.
अरे येड्या, ही बोलती की अजून?
हो.
ही बोलती म्हणून बसलो रे.
तिच्याकडे माईक दी.
हा.
कारभार ने
हा.
सुशा इकडी.
हो का? काय झालं? बायको काय म्हणते?
तुला
बघ काय म्हणते.
माझं वजन बघायचं आहे काय?
हा दाखव दाखव.
कारभार ने खाली बस.
हा.
अगा गा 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 गा.
उठ.
5-50 देवा.
खाली बस.
बसते गेला का
उठ.
कुठली? अरे बापरे.
बसली का मामा अशी तुमची बायको? ऐकते का तुमचं?
ए
खाली बस.
ए, हे जे बायको नाही ताब्यात आहे.
हा का बघण्यात घाल की
दाब आहे दाब.
ताब्यात आहे का पे? उठ. हा उगा आहे काय दबदबा? नीचे बस.
कोणच्या जातीचा आहे?
अजून एक हाण, अजून अजून एक. काय रे मग पोकळ्या अंगात होता तेव्हा उकरत होता, आता कसं बायको ना काय चपाती खाल्ली का?
आणि मग तू माझी बायको लय ताब्यात आहे.
असू दे, सगळ्यांचं थोडं चाकरीत असते. माझं उघड आहे म्हणून काय झालं?
आणि मला म्हणते
सगळीच नवऱ्याचा मार खाते ती. विचारते आजीला, कावा कावा बेलण्यानं असं असतंय, बसकीर खाली. हा हा, मी काय खोटं बोलतो काय? लय आहे का नाही? आपण बायकोचा मार खाता का नाही?
तुम्ही खाता म्हण.
तू येतो मान, आमचं काही लग्न झालं नाही, तुझी तू एकटा म्हण.
नाही नाही, खरं कुठं सांगावं म्हणताय दिली कारभार नाही.
हा.
अगं मी शेतामध्ये गेलो, बारा बाराचा नांगोर हाणला, घरात बसून काय करायला लागली?
हा. अ कारभारी, बाया माणसाच्या मागं काय एक काम असतं का?
आओ तर आताच भांडी बघून पालत घालून बसले ते आया बाया देव.
मग काय?
हा, काय काम केलंच ग?
पाणी लावणी भरलं,
घ्या आजी लिहून. पाणी लवणी भरलं बर,
भाकर तुकडा केला,
भाकरन तुकडा,
आमटी चिमटी केली.
आमटीन चिमटी.
एक तर लय मोठं काम केलं, पत्रान बुरकान.
काय केलं ग? का तुझ्या तोंडावर हाणायचं होतं काय?
का हो?
अगं पत्रान बुरकांडाचं काय काम होतं?
आता हागी झालंय का?
कारभारने अगं काम एक करते, नाव चार सांगती.
अहो कारभारी, बाया माणसाची बोलण्याची पद्धत आहे.
बाया माणसाची बोलण्याची असली पद्धत असती होय ग?
हा.
मला बाकीचं काय सांगू नको, चट करणं मला जेवायला वाढ.
वाढीत नाही.
हा, वाढ नाही जेवायला?
नाही वाढत. नाही वाढत.
जेवायला वाढत नाही का?
अजिबात नाही.
अरे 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 अरे,
तुला माझी बुद्धी वळखली काय?
का भांडण करू नको, भांडण करू नका तुम्ही, भांडण करू नको.
का रे?
अला का कशाला बायको संग भांडण करतो या?
ए
एक तर लागा लोकाला बायका मिळाला ते रे, राहू दे गप.
तू मला काय कमी समजा लागलाच का?
अरे गप रे.
बायकोला भेटू बितू काय मी?
नितीन वाघे, तुम्ही काय भांडणं करू नका. अहो
एक तर आमचं अंक राहिलं नाही मार.
हा लगा तुमच्या भांडणीनं पांढरी कोंबडी तांबडा अंड घालायला लागली.
तुम्ही इकडे थांबा. आमच्या भांडणानं.
काळी कोंबडी पांढरा अंड घालायली असं म्हण का?
असं.
तांबडी कोंबडी पांढरा अंड घालायली कसं?
कारभारने ए तिच्याकडे फोन दे.
ए वाढ.
कारभारने जेवायला वाढती का नाही? इकडे येऊन, इकडे येऊन उभा राहा, इकडे येऊन उभा राहा. मध्ये मध्ये बोलू नका, नाहीतर नवरा बायकोच्या भांडणात मला शेजा पाजारी झोडपायची सवय आहे. कारभारने तू वाढते का?
हा.
वाढते का नाही जेवायला?
ए नाही वाढत.
लय माझी पोती वळकली काय?
लय पुस्तक वाचलं काय?
अरे होय रे म्हण.
हा? कारभारने तू जेवायला वाढत नाही का?
हा. नाही वाढत.
तू जर मला जेवायला नाही वाढलं, तू जर मला जेवायला नाही वाढलं, तुला का नाही?
नाही वाढलं. ए नाही वाढत.
असं मारीन ह्यो, असं मारीन ह्यो, असं मारीन बघ. ह्यो, ह्यो, ह्यो. असं मारीन.
मार मार.
हा
हाणते ना, हाण.
तुझी बायको सोडली तिसरी आणि दोघाला मारतोय रे.
आयला तुम्ही होता बरं.
हा?
आणि ही काय करते?
आ तू
अरे बायको माझ्या आणि तू मारायला जा तिला.
अरे पण लोकांची माणसं मारतो काय?
अरे तुम्ही होता बरं.
नाही लय लागलं का नाही तुला? हा.
आणि पण ओला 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 करायली मध्ये नेम लागत होतं काय तुला?
कारभार ने तुला जेवायला वाढायचं नाही, पटकन सांग.
वाढत नाही.
हा? अजून तसंच म्हणते काय रे?
अगं वाढ की.
अजून तसंच म्हणते काय?
इकडं आण तुझ्या. ए, अरे बायको माझी आहे रे सुशा.
अरे तू का तुला दम द्या येत नाही.
कारभार ने तुला वाढायचं नाही जेवायला?
कारभारी, देवाची देवपूजा केल्याशिवाय वाढत नाही.
हा. काय?
देवाची देवपूजा केल्याशिवाय वाढत नाही.
आपण लगीन करतानाच बोलणं केलेलं आहे.
काय?
घरातली देवपूजा कधी करणार नाही, पाण्याची घागर कावा आणणार नाही आणि गाईची धार कावा काढणार नाही.
बरं. कारभारी, मी जेवायला वाढत नाही देवपूजा केल्याशिवाय.
आओ. तू वाढ नाही जेवायला?
नाही वाढत.
तू वाढ नाही?
गप रे.
तू वाढ नाही जेवायला?
नाही म्हणलं की.
वाढ नाही जेवायला?
नाही म्हणलं की.
तुझी मर्जी.
आहे का?
नाही लय बी लबर ताणवली लबर ताण.
असाच बायको तुझ्या ताब्यात असतो ते. बरोबर.
अरे लबर बिले ताणून तुटलं की आपल्या हाताला झटका बसतोय, तुला काय सांगायचं.
नाही नाही, हात झटका बसू दे नाही तर हात मोडू दे, चालू दे.
कारभार नाही देव नेमकं किती आहे ग?
हा. तीन.
हा.
तीन.
तीन कुठलं कुठलं देव आहे इथं?
ए नितीन, तुझ्या बायकोला सांग देवाऱ्याकडे जाऊ नको, देव गोल मारते.
आओ. हा बरोबर आहे, देव काल मागे लागलं होतं परडी घेऊन तिच्या.
ह्या तीन देवाची पूजा केल्याशिवाय जेवायला वाढत नाही म्हणते.
अजिबात मी देवाची पूजा करत नाही.
अरे जेवायची
अरे तू जर मला नाही जेवायला वाटलं, मी पण काय गपची बसत नाही.
हा, काय करशील?
ह्या इथं सांगतात माझी बहीण आहे.
ठीक बर.
हा. मोऱ्याच्या घरी दिली, पावसा मोऱ्याच्या घरी.
आणि काय करशील बाबा?
तिथं जाईन, दोन घास खाईन आणि येताना इंग्लिश दवाखान्यात येऊन आल्यावर मग तुझा गोपा खेळवीन.
हा. बर. मग आम्ही बी काय का बसतो का?
हा काय करताव?
ए इकडे.
ए तुम्ही काय करताव?
कोण
थांब जरा, हिने काय करते बघू दे मला.
ते गेले आता.
इकडे म्हणले.
तिला इकडे बोलव शर्टातनं.
ती तिकडे पडायला जाते, काय करावं?
तू काय करती?
आम्ही होय.
हा.
हे बघ, आम्ही.